नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Shankar Chavhan Sir अमरावतीवरून तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज 28 जुलै 2024 रोजी अमरावती ग्रामीणचा जो पेपर झालेला आहे पोलीस भरतीचा, यामध्ये प्रश्न क्रमांक 26पासून तर प्रश्न क्रमांक 50पर्यंत मराठी व्याकरणचे प्रश्न आले आहे. या प्रश्नांचे आपण संभाव्य उत्तर बघूया. प्रश्न क्रमांक 26 वा बघा, सोपी प्रश्न होता. आवाजांच्या किंवा ध्वनीच्या, म्हणजेच ध्वनीलाच आपण वर्ण म्हणतो, पण या वर्णाच्या प्रत्येक पूर्ण उच्चाराचे म्हणजे पूर्ण उच्चाराची जी खुणा असते त्याला काय म्हणतात? तर तुम्हाला शिकवताना मी सांगितलेलं होतं की वर्णमालेचे दोन भाग पडते, एक पूर्ण उच्चाराचा वर्ण, दुसरा अपूर्ण उच्चाराचा. आपला टेबल पण आहे, तुम्ही यूट्यूबवर पण पाहू शकता, ज्यामध्ये अ पासून तर औपर्यंत जे वर्णमालामध्ये दिलेले चिन्ह आहेत त्यांना आपण पूर्ण उच्चाराचे म्हणतो. त्याचबरोबर क पासून तर ळपर्यंत जर हलंत करून जर ते क पासून ळपर्यंतचे वर्ण असेल तर त्याला आपण अपूर्ण उच्चाराचे म्हणजे व्यंजन म्हणतो. पण इथं आपल्याला म्हटलेलं आहे वर्णमालेमध्ये आवाजाच्या ज्या खुणा आहे त्या जर पूर्ण उच्चाराच्या आपण दाखवल्या, म्हणजे क पासून तर ळपर्यंत हलंत जर नाही दाखवलं आणि अ पूर्ण उच्चाराचे राहतात, क मध्ये अ मिळून मग क सुद्धा आपण पूर्ण उच्चाराचं दाखवतो. मग असे जे पूर्ण उच्चाराचे जे काही आपण खुणा लिहितो शब्दामध्ये, जोड शब्दामध्ये, त्यांना म्हणतो आपण अक्षर. म्हणून क प्रश्न जो पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे. 27वा प्रश्न आहे मित्रांनो, मृदू स्पर्शव्यंजन ओळखा. आता मृदू म्हणजेच नादवर्ण, ज्याला आपण घोषवर्ण म्हणतो, आणि स्पर्शगट पाहिजे म्हणजे कचट तप, क पासून प अंतर्गतचे. तर यामध्ये पहिलाच ऑप्शन तुमचा ट ठ कठोर असते आणि ड आणि ढ मृदू असते, म्हणून ढ हा पर्याय बरोबर आहे. त हा कठोर आहे, प पण कठोर आहे, च पण कठोर, म्हणजे अ तुमचा बरोबर राहणार. 28वा प्रश्न, यावर आपण क्लासमध्ये पण चर्चा केलेली आहे प्रत्येक बॅचमध्ये. बघा, कृष्णाष्टमी या शब्दात एकूण किती स्वर आहेत? तुम्ही खूप व्यवस्थित तुम्हाला मी हे शिकवलं होतं, तर रपकनच तुम्ही ॲन्सर पण काढलं असाल. क मध्ये हा जो चिन्ह आहे तो रू आहे, म्हणजे क मध्ये आहे एक, नंतरचा जो आहे तो जोडाक्षरामध्ये काना आहे आ, ष्टमध्ये पण अ आहे आणि म मध्ये पण ई आहे, म्हणजे एकूण 4 स्वर आहे यामध्ये. पर्याय नंबर ब बरोबर राहणार आहे. विद्याधिक अर्थी विद्यार्थी म्हणजे आच्या समोर अ आला, इथं विद्यार्थीमध्ये आ आणि इथं अ, आ आणि अ आला तर दोन्ही मिळून आच घेतो आपण, कंठे कंठे स्वर असल्यामुळं याला आपण दीर्घादेश म्हणजे दीर्घ स्वर संधी म्हणतो. क याचा ॲन्सर बरोबर राहणार आहे. 30वा प्रश्न आहे, स्वानंद म्हणजे स्व अधिक आनंद, स्वतःचा आनंद, यामध्ये स्व अधिक आनंद पर्याय क्रमांक अ तुमचा बरोबर राहणार आहे. त्यानंतर 31वा प्रश्न होता मित्रांनो, पुढीलपैकी कोणता शब्द विसर्ग संधीमुळे तयार झाला नाही? मी तुम्हाला शिकवता शिकवता नेहमी म्हणत राहतो की पहिले पूर्ण प्रश्न वाचायचा, कोणता शब्द विसर्ग संधीमुळे तयार झालेला नाही असं विचारलेलं आहे. तर मन विसर्ग अधिक वृत्ती म्हणजे मनोवृत्ती हा विसर्ग संधीचा आहे. पुनर अधिक जन्म म्हणजे र जो आहे विसर्गाबद्दलचा तो सुद्धा इथं काय आहे, विसर्गसंधीचा आहे. त्यानंतर वयोमान, वय विसर्ग अधिक मान हा सुद्धा विसर्गसंधीचा आहे. परंतु दिक्पालमध्ये क आणि प हे प्रथम प्रथम व्यंजन जोडले आहे, हा व्यंजन संधीचं उदाहरण आहे, विसर्ग संधीचं उदाहरण नाही. म्हणून पर्याय क्रमांक ड तुमचं इथं बरोबर राहणार आहे. 32वा प्रश्न होता भाववाचक नाम नसलेला पर्याय, नसलेला शब्द. शांतपासून शांती ई प्रत्यय जोडला भाववाचक नाम आहे. संत हा इथं बरोबर आहे, कारण संत हा शब्द सामान्य नाम आहे, संतांचे नाव विशेष नाम होईल. खंत हा सुद्धा भाववाचक नाम आहे. प्रेम हा सुद्धा शब्द भाववाचक नाम आहे. मी तुम्हाला म्हटलेलं आहे प्रेम हा एखाद्या मुलाचं नाव असं वाक्यात आलं तरच विशेष नाम होतो, अन्यथा प्रेम, क्रांती, विश्वास हे सर्व शब्द पण भाववाचक नामामध्ये लिहिलेले आहे, आपल्या वहीत पण आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आहे 33वा प्रश्न, हार हा शब्द जेव्हा अनुक्रमे पराभव आणि माळ या अर्थानं आला, म्हणजे हा शक्तीमध्ये आपण कालही यावर चर्चा केली होती, आपली कार्यशाळा होती कालच, सर्व व्याकरण आपण 1 ते 7मध्ये जे शिकलो त्यामध्ये तुम्हाला मी हे सांगितलं होतं. हार, आयुष्यात प्रथमच हार स्वीकारण्याची वेळ आली, असं जर उदाहरण आलं असतं आणि शक्ती विचारली असती तर व्यंजना शक्ती. तर यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे का हार हा शब्द अनुक्रमे म्हणजे क्रमानुसार पराभव हा शब्द आणि माळ, तर हार म्हणजे पराभव झाला बा आणि हार म्हणजेच फुलाची माळ. मग पहिला शब्द पराभव म्हणजे तो पराभव म्हणजे हा पुलिंगी आहे, तो न उल्लेख होतो, आणि ती माळ म्हणजे स्त्रीलिंगी शब्द आहे, म्हणून पर्याय क्रमांक अ पुलिंग आणि स्त्रीलिंग याचा आन्सर बरोबर राहायला पाहिजे. 34वा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, संप्रदान हा काय आहे? तर चतुर्थी विभक्तीचा हा कारकार्थ आहे. देणे, सोडणे, सोडून देणे असे यातून अर्थ निघते. संप्रदान हा संस्कृत शब्द आहे. त्यानंतर 35वा प्रश्न, आजीने पहिला शब्द आजीने नातीला गोष्ट सांगितली या वाक्यात अधोरेखित शब्दाची विभक्ती. नातीला हा अप्रत्यक्ष कर्म आहे आणि गोष्ट हा प्रत्यक्ष कर्म आहे. अशा वाक्यात प्रत्यक्ष कर्म अप्रत्यक्ष कर्माला दान देण्याची वृत्ती असते तेव्हा हे चतुर्थीचं राहते ला, आणि गोष्ट या शब्दाला कोणतेही प्रत्यय नाही, प्रत्यक्ष कर्माचा निर्जीव घटकाचा कारकार्थ कर्मच राहतो. आणि नातीला हा संप्रदान चतुर्थी विभक्ती म्हणजे पहिल्या शब्दाची चतुर्थी, दुसऱ्या शब्दाची काय येते प्रथमा, चतुर्थी प्रथमा, पर्याय नंबर बी ब हा इथं बरोबर राहणार आहे. 36वा प्रश्न होता, अयोग्य जोडी ओळखायची होती, नाम आणि त्याचे सामान्य रूप. तर बघा किंमतचं किंमती, बघा सामान्य रूप कशाला म्हणतात, प्रत्ययाच्या आधी बदल होणं. किंमतमध्ये त हा अकारांत शब्द आहे, ला हा विभक्तीचा प्रत्यय जोडला आहे यामध्ये, ठीक आहे. ला जोडताना ती झाला आहे म्हणजे सामान्य रूप झालेला आहे. वाटचं वाटे हा सामान्य रूप झालेला आहे इथं, ठीक आहे. वाटचं काय झालेलं, ला जोडताना वाटचं अकारांताचा आ एकारांत झाला आहे, इथं सुद्धा तुमचा सामान्य रूप झालेला आहे. आणि कवितामध्ये कविते हा सामान्य रूप झाला आहे. आणि धनकोचं धनकोस स जोडताना धनको या मूळ शब्दाचं मूळ रूप राहिलं, म्हणजे पर्याय नंबर ड हा या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे. 37वा प्रश्न आहे, ती चलाक मुलगी आहे. ती आणि चलाक मुलगी हे नाम आहे, चलाक हा गुण आहे आणि एका मुलीला चलाक मुलगी म्हणून त्याला दर्शवला आहे, म्हणून हा ती इथं काय झाला दर्शक सर्वनाम पर्याय क्रमांक म्हणजे ब बरोबर इथं राहणार आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो 38वा प्रश्न, स्वतः जाऊन आलात हे बरे झाले. कालच आपण यावर सेमिनारमध्ये चर्चा केली आणि प्रत्येक टॉपिक शिकवताना पण चर्चा केली होती. स्वतः जाऊन आलात हे बरे झाले म्हणजे पत्नी आपल्या पतीला तुम्ही जाऊन आलात या अर्थानं स्वतः हा शब्द कर्ता म्हणून वापरला गेलेला आहे या वाक्यात. स्वतः हा शब्द कर्ताच्या नंतर आला असता तर तो आत्मवाचक राहिला असता, पण स्वतः हा ऐकणाऱ्या व्यक्तीसाठी वापरलेला आहे म्हणून याचा अर्थ इथं काय होऊन जातो, दुसरा ऐकणारा घटक म्हणजे काय, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे ऐकणारी व्यक्ती. स्वतः जाऊन आलो असं म्हटलं असतं तर प्रथम पुरुष आला असता. ठीक आहे, म्हणून ब याचा आन्सर बरोबर आहे. ती सुंदर खेळते. आता सुंदर हा शब्द मूळचा विशेषणाचा आहे, परंतु इथं नामाबद्दल तो माहिती न देता खेळण्याबद्दल माहिती देते आहे, म्हणून ती सुंदर खेळते म्हणजे ती कशी खेळते, ती कशी आहे असं आलं असतं आन्सर. ती सुंदर आहे असं आलं असतं तर सुंदर शब्द विशेषण राहिला असता. ती सुंदर खेळते असं इथं खेळण्याबद्दल माहिती देते आहे सुंदर हा शब्द, म्हणून हा सुंदर शब्द काय होऊन जातो, क्रियाविशेषण अव्यय. थोडासा आवाज बसलेला आहे कारण कालच आपण 1 ते संध्याकाळी दुपारी 1 ते संध्याकाळी 7पर्यंत पूर्ण कार्यशाळामध्ये पूर्ण व्याकरण तुम्हाला मी शिकवलं होतं, म्हणून थोडासा आवाज माझा बसलेला आहे, तरी मी इथं ॲन्सर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर माझ्या आवाजाबद्दल कमेंट केल्यापेक्षा समजून घ्याल. 39वा प्रश्नाचा ॲन्सर आहे क. त्यानंतर आहे मित्रांनो 40वा प्रश्न, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. हे यावर आपण मनीमध्ये चर्चा केली होती. तर याचा अर्थ काय होतो, स्वतःस छळ लावून न घेता परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्यास देणे, म्हणजे क याचा ॲन्सर काय आहे बरोबर. पर्याय क्रमांक काय नाही तर क हे इथं काय राहणार आहे, बरोबर राहणार आहे क. ठीक आहे. 41वा प्रश्न आहे, त्याने अभ्यास केला या वाक्याचे चालू वर्तमानकाळ. चालू म्हणजे बघा जेव्हा वाक्याच्या शेवटी आहे आहे येते तेव्हा तो वर्तमान काळ राहतो, आणि तुम्ही जर असं वाचल्याबरोबरच कळते का चालू किंवा पूर्ण काळासाठी आहे ना वाक्य शेवट होतो आणि संयुक्त क्रियापद पाहिजे, म्हणजे पहिलंच वाक्य ते बरोबर आहे. त्याने अभ्यास केला हा भूतकाळी वाक्य आहे. वर्तमान काळात दाखवण्यासाठी आपण बघा तो अभ्यास करतो हा साधा वर्तमान काळ आहे. त्याने अभ्यास करावा हा विद्यार्थी वाक्य आहे. तो अभ्यास करीत असतो हा रीती वर्तमान काळ आहे. आणि त्याने बघा चालू वर्तमान काळाचा आन्सर आहे पर्याय नंबर अ, तो अभ्यास करत आहे, मी तुम्हाला स्पष्टीकरण देत आहे, म्हणजे क्रिया सुरू आहे वर्तमानात असं बोलणं पाहिजे, म्हणून तेव्हा तो राहते चालू वर्तमान काळ, म्हणून 41चं अ बरोबर राहणार. 42वा प्रश्न आहे, मी दररोज शाळेला जातो या वाक्यात अधोरेखित क्रियाविशेषणाचा अव्ययाचा प्रकार. दररोज म्हणजे काय, क्रिया कशी होते, दररोज होते, म्हणजे थोडक्यात तो हे तुम्हाला माहीत आहे दररोज म्हणजेच काय होते, आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे.
त्यानंतर आहे 43वा प्रश्न, उंदीर बिळातून बाहेर आला या वाक्यातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. बिळातून बाहेर आला म्हणजे थोडक्यात काय झाली, गती झाली, म्हणून गतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. जेव्हा स्थलवाचक शब्दांना बिळात म्हटलं असतं तर स्थलवाचक झाला असता, त्याला उन्हून जोडून आला म्हणून ब 2 नंबर पर्याय याचा बरोबर राहणार आहे. त्यानंतर आहे 44वा प्रश्न, धूर्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर तुम्हाला जी नोट्स दिलेली आहे त्यामध्ये हा शब्द दिलेला आहे. धूर्तचा विरुद्धार्थी शब्द काय होतो मित्रांनो? भोळा, पर्याय क्रमांक ब. उपकाराखाली ओशाळा, ओशाळा म्हणजे लज्जित झालेला. ओशाळा, एखाद्यानं तुम्हाला गरज होती तेव्हा त्यानं एखाद्यानं पैसे दिले असेल किंवा कोणाच्या तरी आपण घरी राहतो, मग काही काळानं एखादी व्यक्ती कोणतीही तुम्ही उपकार तुमच्यावर कोणाचे झाले असेल तर ते जर काही सांगत असेल तुम्हाला तर आपण लज्जित होणं म्हणजे त्याला काय म्हणतात? मिंधा. पर्याय क्रमांक ड, मिंधा. 46वा प्रश्न आहे, पुढीलपैकी फारशी प्रत्यय, तर नीस हा इथं प्रत्यय जोडलेला आहे. शब्दाच्या शेवटी काही जुळते तेव्हा त्याला प्रत्यय म्हणतो आपण. हा तुम्हाला दिलेल्या नोट्समध्ये आहेच, कालच आपण बोललो यावर. तर फडणवीस हा याचा 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. 14 तारखेच्या सेमिनारमध्ये ह्या गोष्टी आपण कव्हर केल्या होत्या. काल आपण व्याकरणचा भाग कव्हर केला होता. त्यानंतर प्रयोग समास सर्व काल आपण पाहिलो होतो. गावकी, दिनकर, इथं की, इथं कर हे मराठीचे प्रत्यय जोडून तयार झालेले नामसाधिते म्हणजेच तद्धिते आहे. आणि नीस हा प्रत्यय जोडून फारशी प्रत्यय जोडून तयार झालेला हा नामसाधित म्हणजेच तद्धित आहे. तद्धित म्हणजेच नामसाधित होते. आणि कीय हा जो आहे मित्रांनो प्रत्यय जोडलेला, हा पर या शब्दाला कीय जोडला आहे, हा आहे संस्कृत प्रत्यय आहे हा, म्हणजे हा संस्कृत प्रत्यय जोडून तयार झालेला आहे. कर हा नाही का मराठी, की आणि मराठीच आहे आणि नीस हा फारशी, म्हणून पर्याय नंबर 1 अ बरोबर आहे. सर्वाच्या सर्व गण असणं, गण म्हणजे काय, प्रत्येक अक्षराला आपण आद्य लघु, मध्य लघु, अंत्य लघु, सर्व लघु असे लघु गुरुचं चिन्ह देऊन दाखवतो आणि सर्व लघुला आपण य य म्हणत असतो. 47वा प्रश्न, सर्वच्या सर्व गण य य गण असणारे वृत्त भुजंग पर्यायात असते मित्रांनो ड. म्हणजे सर्व य गण म्हणजे काय, ऱ्हस्व स्वरांसाठी आपण असं लघु चिन्ह घेतो, दीर्घ स्वरासाठी आपण गुरुचिन्ह घेतो. तर जेव्हा एखाद्या ओळीत तीन तीन अक्षराचे गण पाडल्यानंतर सुरुवातीचे तीन तीन अक्षराचे जे गट पाडले आहेत ते सर्व जर ऱ्हस्वस्वरयुक्त असन त्याला लघुचिन्हानं दाखवतात. मग लघुचिन्ह जर असन असं तीनही अक्षर समजा लघु लघु असं म्हणजे ऱ्हस्व ऱ्हस्व असन असं असन लघु लघु आणि लघु, तर याला म्हणतात यगण. मग असं कोणत्या वृत्तात येते तर तो राहते अक्षरगण वृत्ताचा प्रकार. त्या अक्षरगण वृत्तामधील तो आहे ड.
भुजंग प्रयात ड. मग 48चा प्रश्न, उठ पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, दावी मुख चंद्रमा, मुखाला चंद्राची काय दिली आहे? उपमा दिली आहे. आणि सकळी काशी म्हणजे एकरूप दाखवलेलं आहे. इथं उपमा न देता एकरूप दाखवलेला आहे, म्हणून नाही का उपमा अलंकार झाला असता, पण इथं पर्याय दिलेही नाही आहे आणि सारखा समसमान शब्दही नाही आहे, म्हणजे ड याचा आन्सर रूपक अलंकार बरोबर राहील. बिनचूक म्हणजे एक चूक या शब्दाच्या आधी बिन शब्द जोडला आहे. कालच आपण रील्स पण टाकले, मी कालच आपण बोललो, कॉमेडी केली होती आपण, आ यथा प्रतीक गैरबिन हरभर बेदर बेला बेला बाला बाला या शब्दावरून बेला बेला. तर असे उपसर्ग शब्दाच्या आधी जोडून जे शब्द जोड शब्द तयार होतात त्यांना अव्ययीभाव समास म्हणतो आपण, म्हणून याचा आन्सर 1 नंबर बरोबर आहे अ. मग 50वा प्रश्न होता तुमचा शेवटचा या पेपरमधील मराठी व्याकरणशी. पुढील दोन विधाने वापरून केवल वाक्य बनवा. तुम्हाला केवल वाक्य शिकवताना मी सांगितलं आहे असा पर्याय पाहायचा ज्यामध्ये उभय आणि अव्ययच नाही. तर बघा उभय आणि अव्यय असेल तर एक तर तो संयुक्त किंवा मिश्र, आणि जर नसेल तर शुद्ध वाक्य म्हणजे केवल वाक्य राहते. पहिल्या वाक्यात जेव्हा लता गाणे गाते, जेव्हा आणि तेव्हा हे क्रियाविशेषण जोडून मिश्र वाक्य बनलेलं आहे. हा पहिला वाक्य मिश्र आहे. लता गाणे गाणे म्हणत असताना कोणीतरी दगड फेकून मारला. ब नंबर पर्याय तुमचा बरोबर आहे, कारण याच्यामध्ये उभे आणि अव्यय पण नाही आहे. आणि तिसरं बघा, लता गाणे म्हणत होती आणि म्हणजे समुच्चयबोधक उभे आणि अव्यय संयुक्त वाक्य आहे. लता गाणे म्हणत होती म्हणून हा परिणाम दाखवलेला आहे. म्हणजे पहिलं अ आहे मिश्र वाक्य, क आहे संयुक्त, ड आहे संयुक्त आणि ब जो आहे तो तुमचा ॲन्सर आहे केवल वाक्याचा. अशा प्रकारे मराठी व्याकरणच्या प्रश्नांची आपण उत्तरं पाहिली. Thank you, धन्यवाद.